तर आजचा हा व्हिडिओ ना प्रत्येक हजबंडसाठी आहे ज्यांची वाईफ प्रेग्नेंट आहे. जर तुमच्या बायकोच्या प्रेग्नेन्सीला 5 महिने पूर्ण झालेले असेल ना, तर तिला प्लीज टाईम द्या, कारण की बाळ 18-20 आठवड्याचं कंप्लीट झाल्यानंतर ना सर्व ऐकत असतं. तुम्ही जे बोलतायत ना त्या प्रत्येक गोष्टीसाठी ते रिस्पॉन्स करत असतं. त्याच्यामुळे ना तुमच्या आहे ना वाईफला आणि बेबीला टाईम द्या. त्या बेबीसोबत आहे ना थोड्याशा गप्पा मारा, एखादी गोष्ट सांगा किंवा ना कवितासुद्धा सांगू शकतात तुम्ही, ते तुम्हाला आहे ना नक्की रिस्पॉन्स करेल. याच्यातून दोन गोष्टी पॉसिबल होणार आहेत. एक तर तुमची बायको पण खुश आणि त्यानंतर तुमच्या बेबीसोबत सुद्धा तुमचं आहे ना बॉन्डिंग एकदम स्ट्रॉंग होणार आहे. त्याच्यामुळे ना प्लीज तिला टाईम द्या. तिला तरी आयुष्यामध्ये काय पाहिजे हो अजून? तुमचा वेळ पाहिजे फक्त. 5-10 मिनटं तरी त्याच्यासोबत बोलले ना तरी तिला खरंच खूप छान वाटतं. त्याच्यामुळे ना हे ना तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर माझं रुटीन शेअर करते. आज सकाळीच उठून घरातले कामं आवरून घेतलेले होते आणि हा ही ना हेडफोनची रील ना आजकाल जरा जास्तच व्हायरल होतीये, म्हणून म्हटलं थोडंसं ट्राय करून बघावं. आणि अजून एक सांगायचं होतं की आयर्न आणि कॅल्शियमचे टॅबलेट घेताना कोणत्या कोणत्या चुका टाळायच्यात किंवा मी कशा फॉलो करते याच्यावरती व्हिडिओ जर पाहिजे असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा. मी ना नवीन कढई आणलेली होती आणि त्याचे स्टिकर काढणं खूप डिफिकल्ट जातं, म्हणून ना ही ट्रिक फॉलो केली. कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आणि 2च मिनिटात ना ते स्टिकर आहे ना ॲटोमॅटिक निघालेले, तुम्ही बघू शकतात. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर माझं रात्रीचं स्किन केअर केलं आणि परत झोपी गेले. सो असं तर माझा आजचा दिवस. बाय.